हाँ, Chori Pahadi Gulabi Aanchal, नाक में नथनी आंखों में काजल, इसके बिना भी लगे तू परी, फिर भी दिल करता है पहना दो पायल। जरूरत नहीं तुझे फिल्टर की, अप्सरा तू ना लगे इधर की, लगती है स्मार्ट तू समझ इशारा, बस एक ही जगह पे दिल मेरा हारा।
चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी।
कहाँ? हाँ।
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती R J creation Marathi आणखी एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पण आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण Chori Pahadi या सॉंगवरती बनवलेला आहे. तर पण आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर पण तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि पाहणं तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग पाहणं जरा सेवाना बोलत आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला alight motion app open करून घ्यायची आहे. alight motion app open केल्यानंतर आपल्याला alight motion ॲपमध्ये बुकमार्क प्रिसेट लिंक आणि shake effect preset link import करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला सर्वात आधी आपला बीटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक लिरिकल व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला पहिले ॲड करून घ्यायचा आहे. पहिले ॲड केल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि तिथून आपल्याला तिथे इमेजेस ॲड करत जायचं आहे. तर आपले जे काय आता इमेजेस असतील ते आपल्याला तिथे ॲड करत जायचं आहे. आपण समोर तिथं दोन बीट एक्स्ट्रा दिलेले आहेत, तिथपर्यंत आपल्याला ते इमेजेस तिथं ॲड करत जायचं आहे.
इथं आपण एक्स्ट्रा दोन बीट दिलेले आहे, तिथपर्यंत आपल्याला ते इमेजेस आपल्याला इथपर्यंत अठरा पॉईंट बारा सेकंदापर्यंत ॲड करत द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत समोर आपण इथं बावीस पॉईंट बारा सेकंदापर्यंत तिथपर्यंत आपण आपल्याला कोणताही इमेज ॲड करत करून घ्यायचा नाही आहे. त्यानंतर इथून आपल्याला परत इमेजेस आपले ॲड करत जायचं आहे. तर आपल्याला शेवटपर्यंत ते इमेजेस आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघा मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर पण आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं, आपला शेकी इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपली एक नंबरची जी लेअर आहे, आपली लेअर जे आपण दिलेलं आहे ते एक नंबरची लेअर आपल्याला तिथं त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. ॲरोच्या बाजूच्या बाजूच्या ऑप्शनमध्ये टच करायचं आहे आणि कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे येऊन जायचं आहे, दोन पॉईंट बारा सेकंदापर्यंत यायचं आहे आणि ते लेअर आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं आपली लेरिक लिहून घ्यायची आहे. परत आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि परत ते आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायचं आहे. तर आपल्याला इथं आपले जे काही लेरिक असेल ते आपल्याला तिथं लिहून घ्यायचे आहे. तर इथं आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला तिथं मराठी फॉन्ट करून घ्यायचे आहे आणि आपल्याला तिथं अशा पद्धतीने आपल्याला म आपले लेरिक लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे. आपल्याला तिथं आपल्या तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला ते ऑन करून घ्यायचं आहे. आपल्याला म्हणजे शॅडो त्याचा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटवरती जायचं आहे. आपल्याला तिथं जे काय आपले लिरिक आहे ते आपल्याला पूर्ण बीटप्रमाणे आपल्याला लिहित जायचं आहे. तर आपल्याला इथं आपण एक्स्ट्रा दोन बीट दिलेले आहेत, तिथपर्यंत आपल्याला आपली लिरिक लिहून ॲड करत यायची आहे. इथून काय करायचं आहे आपल्याला इथं एक्स्ट्रा दोन बीटपर्यंत आल्यानंतर तिथं आपल्याला काय करायचं आहे, परत ते लेअर आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं या टेक्स्टवरती टच करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं आता आपल्याला इंग्रजीमध्ये लिहून घ्यायचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं चुनरी चुनरी लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथं फॉन्ट आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. तर आपल्याला तिथं दुसरा एक फॉन्ट घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कलरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला त्याचा कलर पण आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. तर आपल्याला कोणता पण जो तुम्हाला हवा असलेला कलर तिथं घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं झूम करून अशा पद्धतीने घ्यायचं आहे. इथपर्यंत असं झूम करून घ्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं परत त्याच्यावरती टच करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे आणि तीन नंबरचा आपला जो स्ट्रोक आहे तो आपला त्या कलरवरती टच करायचा आहे आणि आपल्याला कोणता पण तिथं कलर तिथं दुसरा अशा पद्धतीने घेऊन घ्यायचा आहे. हवा असलेला कलर तिथं घेऊन घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला हे परत समोरच्या बीटपर्यंत हे लेअर परत आपल्याला इथं कॉपी करून घ्यायची आहे.
कॉपी केल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत यायचं आणि परत ते लेअर आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. तर आपल्याला हे लेअर अशाच पद्धतीने आपल्याला हे आता टेक्स्ट इथं लिहून घ्यायचे आहेत. तर इथं आपल्याला एक्स्ट्रा दोन बीट आपण दिलेले आहेत, तिथपर्यंत ते आपल्याला लेअर घ्यायचे आहेत. त्यानंतर परत आपल्याला जे मराठीमध्ये आपण लिरिक दिलेले आहे ते आपल्याला तिथं लिहून घ्यायचे आहे. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि फटाफट तिथं सर्व लिरिक लिहून घेऊन घेतो. तर पण आपले सर्व टेक्स्ट आपण इथं लिहून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकबेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला दोन दोन पॉईंट बारा सेकंदापर्यंत येऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आता आपल्याला त्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर इथून लास्टपर्यंत आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर पण आपले आता सर्व इफेक्ट आता इथं देऊन झालेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आता व्हिडिओ गॅलरीमध्ये आपल्याला शो करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ते सेटिंगच्या बाजूला अर्ज दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.